महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
बुद्धगया येथील महाबोधी विहाराला मुक्त करावे यासाठी वसमत येथे वंचित बहुजन महिला आघाडी व वंचित बहुजन माथाडीच्या वतीनं उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. बोधगया येथील महाबोधी विहार हे बुद्धांच्या स्वाधीन करावं यासाठी वसमत येथे वंचित बहुजन महिला आघाडी व वंचित बहुजन माथाडीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना हे निवेदन सादर करण्यात आलंय. महाबोधी विहार हे मुक्त करण्यासाठी भिक्खू संघावरील जो पोलीस प्रशासनाकडून अन्याय होत आहे त्याचा जाहीर निषेध करत वसमत येथे वंचित बहुजन महिला आघाडी व वंचित बहुजन माथाडी यांच्या वतीनं हे निवेदन सादर करण्यात आलंय. हे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रभावतीताई खंदारे व वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते मुकुंदराव करवंदे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलंय. यावेळी वंचित बहुजन महिला आघाडीचे व माथाडी आघाडीचे शेकडो महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. खेळात खेळ मर्दानी हॉकी आहे, सध्या पोलिसांचा गणवेश खाकी आहे. अरे ते मनू तर तडपडून तडपडून मेला, पण त्या मनूची अवलाद आणखी बाकी आहे आणि त्या अवलादीला ठेचण्यासाठी और भी एक आंबेडकर बाकी आहे. सर्वप्रथम या महाबोधी विहारासाठी विहाराच्या आंदोलनासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा जाहीर केला आणि त्याच पद्धतीनं देशातील जे महाबोधी विहार येथे चाललेलं आंदोलन जे आहे या आंदोलनासाठी बौद्ध भिक्खू तिथं उपोषणाला गेल्या वीस दिवसापासून बसलेले आहेत आणि त्या भिक्खूवरती तिथलं पोलीस प्रशासन हे लाठीचार्ज करत आहे. आम्ही त्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि अशा पद्धतीनं जे आमच्या मागण्या आहेत की तिथल्या बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, कारण या देशामध्ये हिंदूचं मंदिर असेल तिथं हिंदू पुजारी आहे, मस्जिद असेल तिथं मौलाना आहे, मग कुठलंही हिंदूचं असेल मौलाना असेल मग बौद्धांचंच असं का की बौद्ध भिक्खूचं श्रद्धास्थान असलेलं बौद्धांचं त्या ठिकाणी मात्र जी इथली मनुवादी पिलावळ आहे आणि ब्राह्मण समिती तिथं आजही गठीत आहे, त्या ब्राह्मण समितीला हटवा आणि तिथं जे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा मंदिर कायदा आहे तो कायदा लागू करून तिथला ला सॉरी तो कायदा बंद करा. त्या कायद्याचा तिथून मंदिर जे समिती बसलेली आहे त्या समितीला हटवा आणि बौद्धांच्या ताब्यात भिक्खूंच्या ताब्यात बौद्ध विहार हे तात्काळ द्या. अन्यथा जे जे आंदोलन सुरू आहे हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं आम्ही जिल्हाभर छेडू, कारण या माध्यमातून मी सर्व बौद्ध जनांना, बौद्ध उपासक उपासकांना आणि बौद्ध समाजाला मी जाहीर आव्हान करते, कारण बौद्ध ठिकाणी महाबोधी विहाराच्या ठिकाणी जो लाखो नाही तर अब्जमध्ये बाहेरचा बौद्ध राष्ट्रांचा निधी येतो आणि हा बौद्ध राष्ट्रांचा निधी आलेला इतर बौद्ध समाजाला किंवा भिक्खूला कळू नये हे षडयंत्र त्या समितीचं आहे. आणि त्या समितीचं षडयंत्र जे लाखो अब्ज येणारा जो निधी आहे तो निधी इतर त्यांना हिंदूच्या स्थळी वळवायचा आहे आणि हिंदूच्या स्थळी वळवण्यासाठी ती समिती तिथून ते विहार सोडायला तयार नाही. त्यांना बौद्ध नकोय, त्यांना बुद्धाचं तत्वज्ञान नकोय, परंतु महाबोधी विहार याचसाठी पाहिजे की तिथला येणारा जो निधी आहे तो त्यांना त्यांच्या मंदिराकडे वळवायचा आहे, त्यांना गिळकृत करायचा आहे. ह्यासाठी तिथल्या बौद्ध विहार सोडायला तयार नाहीत. म्हणून या माध्यमातून आम्ही एस डी एम कार्यालयाच्या मार्फत, एस डी एम मार्फत आम्ही राष्ट्रपती यांना निवेदन देत आहोत, यांना निवेदना विनंतीद्वारे निवेदन देत आहोत की हे जे आमच्या मागण्या आहेत तिथलं एकोणीसशे एकोणपन्नासचा मंदिर कायदा तो हटवा आणि संविधानाने दिलेला जो कायदा आहे धर्म ज्याच्या त्याच्या धर्मांचा ज्याला त्याला म्हणजे अधिकार असतोय, संविधानाने दिलेल्या धर्म स्वातंत्र्याचा अधिकार त्यावरती बौद्धांच्या ताब्यात द्या, ही आम्ही मागणी करत आहोत शासनाला. आणि या माध्यमातून ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही जिल्हाभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि जे काही इथली कायदा सुव्यवस्था बिघडेल याला कारणीभूत इथले हे सरकार असेल, आम्ही असं जाहीर आव्हान करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.